दोन दिवसापूर्वी उबाठाचे निष्क्रिय नेते निवृत्ती तारी उर्फ बुवा तारी यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आमदार नितेश राणेंवर आणि त्यांच्या कामांच्या बद्दल काही अन स्टेटमेंट केलेली होती आणि त्या स्टेटमेंटला धरून विकासात्मक कामासंदर्भात आणि काही वैयक्तिक असे आरोप त्यांनी केले होते. बुवा तारी हे जरी नगरपंचायतीचे नगरसेवक असले, गेली अडीच वर्ष ते आपल्या वॉर्ड क्रमांक अकरा मध्ये आम्ही सत्तेत असताना पर्यटकांसाठी बांधलेले फाईव्ह स्टार रेटिंग मधलं जे शौचालय आहे ते त्यांनी केव्हाच पाहिलं नाही, त्याच्यामुळे ते आपल्या वॉर्डात केव्हाच फिरत नाही असा माझा आरोप आहे. आणि आज त्या शौचालयाची हालत एक एकदम बेकार आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला निष्क्रिय नेता आणि नगरसेवक म्हणतोय. त्याला देवगड नगरपंचायतीचा कचरा व्यवस्थापनाची जागा नगर नगर प्रशासनाने जामसंडे भटवाडी येथे पंचवीस दहा दोन हजार चोवीस रोजी कचरा व्यवस्थापनाची जागा उपलब्ध करून घेतली आहे आणि त्याचा करार त्या संबंधित मालकाबरोबर रजिस्टर करार पंचवीस दहा दोन हजार चोवीस ला झाला आणि पंचवीस दहा नंतर सव्वीस दहा पासून देवगड जामसंड्याचा जो कचरा व्यवस्थापन कचरा व्यवस्थापनाची जागा आहे तिथे हा कचरा देवगड नगरपंचायतीचं प्रशासन टाकत आहे. मी ज्यावेळी बुवातारी हा निष्क्रिय नगरसेवक आणि त्याची जी सत्ता आहे उबाठाची ती निष्क्रिय आहे, त्याचं कारण म्हणजे त्यांनी आपल्या नगरपंचायतीच्या कार्यालयाच्या बाजूला जो कचरा टाकलेला होता तो त्याला किंवा त्यांच्या जो आता जे उमेदवार आहे संदेश पारकर यांना केव्हाच जमला नसता. हेच संदेश पारकर ज्यावेळी अडीच वर्षापूर्वी नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या वेळी खोटी आश्वासनं घेऊन देवगड नगरपंचायतीच्या घरोघरी पोचले होते, त्याच्यातलं एकही काम ना संदेश पारकर करू शकला ना बुवातारी करू शकला आणि त्याचा पूर्ण जे अपयश आहे त्या अपयशाचा पाढा मागील लोकसभेला इकडच्या जनतेने त्यांना दाखवून दिला आहे. त्यांच्या लक्षात आलं आहे की आपल्या आताही काही आपलं खरं नाही, म्हणून चुकीचे काहीतरी आरोप करून देवगड जामसंडेच्या जनतेला ते गृहीत धरत आहेत. पण देवगड जामसंडा जनता ही सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे कोणी काम करतंय, कसं काम करताय, विकासात्मक कामं कशी चालू आहेत. आम्ही जरी पस्तीस कोटीचा, ते म्हणाले की पस्तीस कोटीचा निधी आणला, ते अडवण्याचं काम आणि पाप ह्या बुवातारी आणि ह्या टीमने केलं आहे आणि त्यामुळे विकासाच्या कामांबद्दल बोंब मारण्याचा काही हक्क बुवातारीला नाही. बुवातारीने पर्यटनाच्या बाबतीत जे आम्ही देवगड येथे पवनचक्की गार्डन येथे पवनचक्की गार्डन बांधलंय आणि त्यामुळे देवगड जामसंड्याच्या शहराचं अर्थकारण बदललं आहे, त्यावरही बोट ठेवण्याचं पाप हा बुवातारी करत आहे. स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्याने केलेलं कसं चुकीचं आहे हे करतायत. मी बुवातारीला एवढंच सांगतोय की आम्ही गार्डन बांधलं, देवगडचं अर्थकारण बदललं आणि तुझ्या वॉर्डमधल्या दहा ते पंधरा कुटुंबांना तिथे उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून दिला. त्याही कुटुंबांनी लक्षात घ्यावं की बुवातारी हा तुमच्या सुद्धा विरोधात आहे. तिथे काहीतरी चुकीच्या अफवा पसरून तिथे वेगळ्या पद्धतीचं काहीतरी षडयंत्र रचून तिथे ते जे गार्डन आहे ते कसं बंद होईल ह्याचाच प्रकार बुवातारी करत आहे. मध्ये जे पाण्याचा प्रश्न आहे किंवा जो कचऱ्याचा प्रश्न आहे तो फक्त भाजप मार्फत आमचे विद्यमान सॉरी आमदार नितेशजी राणे हेच पूर्णपणे सोडवणार आहेत. त्याच्यात बुवातारी यांनी कुठल्याही प्रकारची लुडबुड करू नये. देवगड जामसंड्याची जनता सुज्ञ आहे आणि संदेश पारकर परत एकदा नगरपंचायतीच्या प्रत्येक घराघरात जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावेळी लोकांनी आता समजून जावं की परत काहीतरी भूलतापा देण्यासाठी हा माणूस तुमच्या दारात फिरत आहे, तर ह्याचा विचार करावा आणि भविष्यात येणाऱ्या वीस तारीखला देवगड जामसंड्याच्या जनतेने एक व्हिजनरी म्हणजे ज्याच्याकडे व्हिजन आहे शहराबद्दल अशा व्यक्तीला आमदार नितेश राणे साहेबांना भरघोस मताने निवडून द्यावा एवढंच मी ह्या निमित्ताने सांगू इच्छितो.
चांदोस्कर साहेब त्यांनी असा एक आरोप केलाय की कर्म नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना योगेश चांदोस्कर यांनी हकलून लावलं अ, कचरा या ठिकाणी टाकण्यासाठी, त्याकडे कसे पाहता?
हो, ज्या बुवातारीने ह्यावर बोलू नये.
ज्या दिवशी हा ज्यावेळी प्रकार झाला असेल असं तो म्हणतोय, त्याच्यात माझं पहिल्यांदा एकच चॅलेंज आहे, बुवा तारिणी जो कर्मचारी असेल किंवा अन्य कोण कर्मचारी ज्यांना मी असं बोललो असेल तर त्या त्याला तुमच्या समोर म्हणजे पत्रकारांसमोर येऊन सांगावं की मला योगेश चांदोसकर आणि त्याच्या कुटुंबाने असा प्रकार केला. मी त्या दिवशी मी माझी मिसेस तन्वी चांदोसकर आम्ही दोघेही ह्या राजकारणातून संन्यास घेऊ आणि जर त्यांनी उद्या परवापर्यंत जर नाही केलं तर त्यांनी त्याचा राजकारणातला संन्यास घ्यावा.
असा एक
कारण त्याला फक्त हे स्टंटबाजी करायची आहे, काहीतरी चुकीचं सांगायचं आहे. माझे आणि नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आजही तुम्ही नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही विचारू शकता. आजही मी प्रत्येक नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांवर त्यांच्या सुखदुःखात त्यांना कुठे पगार कमी पडला किंवा कमा एखादी पी स्टेटमेंट कमी काय काय म्हणतात त्याला ती पगारात तफावत आली तरी ते मलाच फोन करतात. असे पत अशा असे समस्या मी त्यांच्या कायम सोडत असतो. त्याच्यामुळे मी प्रत्येक कर्मचाऱ्याचा सन्मान करतो आणि असं जर असेल माझ्याकडून तो म्हणतोय की असं झालंय तर त्या जे कोण कर्मचारी आहेत त्यांना घेऊन तुमच्या समोर बसावं, त्यांनी स्टेटमेंट करावं की होय योगेश चांदोसकरने किंवा आमच्या कुटुंबाने तुम्हाला वागणूक चुकीची दिली असेल तर त्याच दिवशी मी माझा राजकीय संन्यास तुमच्या समोर येऊनच घेईन. नाहीतर त्याने चुकीच्या अफवा पसरवून देवगडच्या जनतेला जनतेची दिशाभूल करू नये एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
आणि असा एक प्रश्न विचारला त्यांनी की आमदारांनी दहा वर्ष साधं एक सुलभ शौचालय देखील बांधलं नाही देवगड जामसांडे शहरासाठी, तर या वक्तव्याकडे कसे पाहता?
नाही, आमदार नितेश राणे हे महाराष्ट्राचं नेतृत्व आहे. त्यांनी कुठे शौचालय बांधावे आणि कुठे काय करावं, साहेबांच्या शौचालय ही बांधण्यासाठी आमचे सर्व नगरसेवक, कारण एक ठरलेलं आहे नगरसेवकांनी कुठचं काम करायचं आहे, आमदार नाही कुठचं काम करायचं आहे, लोकसभेच्या खासदारांनी कुठचं काम करायचं आहे. तुम्ही जर आमदार नितेश राणे यांना जर शौचालयाचा विषय जर विचारत असाल तर मी तुम्हाला सांगितले की त्याच्या वॉर्डातच आम्ही बांधलेलं जे फाईव्ह स्टार रेटिंगचं जे शौचालय आहे त्याची परिस्थिती बुवा तारिणी आज बघावी. किंवा माझं तुम्हाला प्रत्येक सगळ्या तुम्ही सगळे देवगड जामसांडे शहरातलेच आहात, तुम्ही जाऊन आता आपण बघूया त्या शौचालयाची काय परिस्थिती आहे किंवा त्यावेळी जे बांधलं होतं त्यावेळीची परिस्थिती आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो. शौचालय कोणी बांधावं आणि काय करावं त्याच्या सक्षम आमचे सर्व नगरसेवक आहेत, त्याबद्दल आम्हाला काहीच बोलायचं नाही. आमदार नितेश राणे हे विजनरी नेते आहेत. मी वेळोवेळी सांगतोय की विजनरी नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या विजनरी विजनवर त्यांनी कोणी संशय घेऊ नये.
धन्यवाद.